Dombivli Sudama कॉम्प्लेक्समध्ये राहणारा ऋषिकेश शर्विल परब हा वंदे मातरम कॉलेजमध्ये शिकत होता. सकाळपासून तो आपल्या इमारतीत चिंतातूर अवस्थेत बसलेला होता. सकाळी 8 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत तो इमारतीत होता. मात्र त्यानंतर त्यानं थेट 11व्या मजल्यावरून फायर डकमधून उडी घेतली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाला कॉल करण्यात आला. अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तब्बल अर्धा तास अग्निशामक दलाचे अधिकारी, पोलीस यंत्रणा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांच्या उपस्थितीतच दुपारी ऋषिकेशनं उडी मारल्याचं समजतंय. प्राथमिक चौकशीत प्रेम प्रकरणात आपल्या प्रेयसीसोबत झालेल्या वादाचा राग मनात धरून ऋषिकेशनं आत्महत्याचा मार्ग निवडल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या धक्कादायक घटनेनं डोंबिवली परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. विष्णुनगर पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेतून तरुणांच्या मानसिक तणावाचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे.
ऋषिकेश परब नावाच्या 24 वर्षाच्या एका मुलाने 11व्या माळ्यावरून त्याच्या तो जर राहत असलेल्या बिल्डिंगमधील 11व्या माळ्यावरून आत्महत्या केलेली. आज सकाळी 12, 12:15च्या सुमारास ही घटना घडलेली आहे. आरोपी सदर जखमीस शास्त्रीनगर हॉस्पिटल येथे घेऊन गेल्यानंतर उपचारादरम्यान त्यास मृत घोषित करण्यात आलेले आहे. प्रयत्न करण्यात आले, पण 11व्या माळ्यावरून सडनली तो खाली आल्यानंतर मोठ्या प्रमाणात गंभीर जखमी होऊन तो प्राथमिक स्वरूपात हे प्रेम प्रकरणावरून घटना घडल्याचं समजते, पण अधिक तपास केल्यानंतर सगळ्या बाबी स्पष्ट होतील.
Bureau report, Janshakti, Dombivli.